खरं तर सगळ्यांनीच आज बरेचसे करमणुकीचे जे प्रोग्राम आहेत ते केलेले आहेत. मी थोडं वेगळ्या टाईपमध्ये थोडं सगळ्यांनीच ऐकलं असेल, कवी अनंत राऊत यांची कविता मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखी. प्रयत्न करतोय. खरं तर मी देखील आज पहिल्यांदाच गातोय. दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर कुणी, वाट चुकणार नाही जीवनभर कुणी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ, मित्र असला जवळ, जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. एक शेवटचं माझ्या खूप आवडीचं आहे. मैत्री चाटते, मैत्री चाटते गाय होऊन मला, मैत्री चाटते गाय होऊन.
मना जा बिलग, जा बिलग, जा बिलग तू तिना वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. Thank you.